नमस्कार, मी स्नेहल. nonveg खाणाऱ्यांसाठी खूप वेगवेगळे प्रकार असतात आणि nonveg हे खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवलंसुद्धा जातं. माशांचे सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार असतात आणि ते सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात. आज आपण इथे भरले poplet बघणार आहोत. त्यासाठी आपण इथे poplet घेतलेले आहेत. हे poplet आधी आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्याला कोकमचं जे आगळ असतं ते आगळ लावून त्याला अर्धा तास आपण ठेवले होते. आता आपण त्याला मध्ये कट मारून घ्यायची, म्हणजे सुरीच्या साहाय्याने त्याला मध्ये कापून एक पॉकेटसारखं करायचं आणि या पॉकेटमध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. आता तो कोणता मसाला आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. असे या दोन्ही पॉपलेटला आपण कट मारून घेतलेली आहे. आतमध्येपर्यंत ती अशी सुरीच्या साहाय्याने कट मारून घ्यायची. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत, आलं, कोथिंबीर आणि लसूण. इथे थोडासा लसूण जास्त वापरायचा. नेहमी मच्छी करताना लसूण हा थोडा जास्त वापरा. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण आता मीठ टाकायचं आहे, हळद आणि गरम मसाला मी इथे टाकलेला आहे आणि हे टाकून हे मिक्स करून घ्यायचं. असं हे वाटण तुम्ही या पॉपलेटमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. पॉपलेटमध्ये हे वाटण भरून घेतल्यानंतर आपण वरतून सुद्धा त्याला चोळून घेतलेला आहे, पण ते वरती असं जास्त चिटकत नाही म्हणून आपण इथे रवा घेतलेला आहे आणि रवा आणि त्यामध्ये आपण 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. म्हणजे तांदळाच्या पिठामुळे ते आणखीन कुरकुरीत असे खूप छान लागतात. आता यामध्ये सुद्धा आपण मीठ आणि थोडासा तिखट मसाला टाकायचा आहे, म्हणजे ते आणखीन छान लागतात. आता हे जे poplet आहेत ते या रव्यामध्ये डीप करायचे, दोन्ही बाजूनी मस्त असे घोळवून घ्यायचे आणि तेलामध्ये आपल्याला ते सोडायचे. इथे तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता. जर तुम्हाला कमी तेलात हवं असेल तर डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करा. मी इथे ते शॅलो फ्राय केलेत, म्हणजे ते अगदी खूप तेलकट असे होत नाही, कमी तेलामध्ये तळले जातात. आता हे दोन्ही poplet मस्तपैकी आपले फ्राय झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही आणखीन कोणकोणत्या प्रकारे मच्छी बनवता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपले इथे भरले पॉपलेट तयार झालेले आहेत. तुम्हाला मी ते कट करून सुद्धा दाखवते. अगदी खूप छान चवीला लागतात. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.